टाकून ठेवायचे आपली इकडून.
बॅटिंग बॅटिंग दादा.
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिला षटक घेऊन साटवली संघाकडून सौरभ आणि सुंदर क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होत. सुंदर फटका, चार धावा आणि गौरव याने अतुलच्या बॅटमधून निघाला हा पहिला चौकार.
पहिली टीम आहे त्याची.
या चार धावांनी धावसंख्या झाली ती नऊ. पुन्हा एकदा चार सुंदर मारला फटका आणि तिथे रन आउट होतो तो अतुल. हातात होता चेंडू आणि घाई केली अतुलने आणि रनआउट मिळालाय अतुलचा तो साटवली संघाला. अतुलची जागा घेण्यासाठी आलाय तो तन्मय.
कुठे कुठे जाऊन दे म्हणतो
यानंतर होणारा सामना
आपले दिवशी
ठाणेश्वर निवासी वर्सेस नवलादेवी बापेरे.
नऊला
दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉससाठी यायचं आणि हा थोडासा
तुझ्यासारखा झाला
आउटफील्डचा दोषमुळे बॉल उचलून गेला आणि योगेशला भेटला नाही.
गावा गावात
चार धावा मिळत आहेत गौरव याला.
त्याच्यावरच धोका सर्व जिंक. हे जिंकलं मग टेन्शन.
करते अगोदर
अगोदरच घाबरलेस.
ते त्यांचं पण कसं ॲटिट्यूड,
त्यांचं किती स्टार असलं ना तरी अगोदर आपल्याला घाबरतातच ते.
त्यांचं कसं ते ॲटिट्यूड प्रत्येक ठिकाणी.
सुंदर क्षेत्ररक्षण
घबरून बॉल टाकला ना एकदा लेन भेटले ना झाडा दिसले बॉल.
एक पाय वरती कसं ना,
मोबिन याच्याकडून.
तू त्याच्या पायाचं बघायला लागेल.
पुढचा पाय बरोबर
षटक संपताय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर
मागचा पाय हवेतच असतो, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं पुढं
ऋण संघाची धावसंख्या झाली ती चौदा.
बॉलिंग ना बॉल कसा टाकतो ना, अंगावर आला ना तो मारणार नाही कोण.
तीनशे रुपयापेक्षा इथे अरे ना हाय रुपया तिथं कोणतरी.
ते मला मग ते लांब असेल, ते विमलवाले असतील तिकडे.
नाही.
हा उद्या
महिन्याने तर मी मला आधीच ठेवलं नाही डब्यात भरून.
आणि
नाही विनय रे.
पहिला चेंडू लाल्याचा गौरव याला.
तन्मय.
सौरभ माझ्याकडे गोष्ट नाही, त्याच्यात काय आहे, तिकडे तिकडे
या चार धावा, एक टप्पा चौकार गौरवच्या बॅटमधून.
खबर.
Out out
आणि गौरव इथे आउट होतोय.
आमच्या व्हिडिओ वाढला गेले.
लाल्या सामना करेल लाल्याचा तो सागर.
मग आपले रनरेटवर घेतील आपल्याला.
कंपल्सरी दोन मॅच जिंकायचीच आहे मग.
तर पण सर्व तसेच जिंकतील ना मग. दोन बार पण दोन जिंकतील तसेच.
आणि या चार धावा, नो चेंडू.
मध्ये हसू नको.
बोल. पिट्टिक शॉट, पिट्टिक.
पुन्हा एकदा नो चेंडू आणि एक अतिरिक्त.
आता ह्यांचं ना खरोखर हे होतं ते मध्ये त्यांचा प्लेअर
विचार करतोय.
लाल्या तन्मय मारा करेल लाल्या याला. पुन्हा एकदा टॅब.
लागला लागला त्याच्या लागला.
सुंदर प्रयत्न चौकार वाचवण्याचा, परंतु अनिकेत याचा.
कश कशावर कशावर कॅच होती?
ते ती डबलची डबलची पोल आहे ना,
अशी अशी हात घालताना तरी कॅच होती.
ते डबल तार आहे बघ, ते अजून त्याच्यावर डबल आहे तार.
लाल्या पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तन्मय, पुन्हा एकदा चौकार.
पन्नास एक हजार काही कमाई आहे त्याची. तुला काय वाटलं असंच नाही, पन्नास एक हजार रुपये कमाई आहे त्याची.
सुंदर क्षेत्ररक्षण अनिकेत याच्याकडून.
विनोद जा, बॅटाची तिकडे जाऊ.
संकेत गव्हाळी यांनी जर कॅच पकडला तर अनंतवीर यांनी शंभर रुपयाचा स्प्राईट देणार अनिकेत गव्हाळी याला.
अरे माझा रे हे नाही आहे, तुझ्या मोबाईलवर लाव
हाईट कमी पडली.
नंबर सेव्ह कर ना.
पुन्हा एकदा आणि आज चार धावा योगेश याच्या चेंडूवरती आणि या चार धाव्यांनी धावसंख्या झाली ती बेचाळीस.
तिथे नित्य असेल ना.
त्या तिथे ती चावी आहे त्या तुला किचनला.
पुन्हा एकदा लाल्या सुंदर क्षेत्ररक्षण.
एकच बॅट घेऊन फैची आहे हो, फैची.
पुन्हा एकदा सागर आणि अनिकेत तिथे सुंदर क्षेत्ररक्षण करतोय साटवली संघाकडून. तन्मय पुन्हा एकदा सामना करेल योगेश याचा आणि हा सुंदर गॅप काढला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आणि या चार धावा, या चार धावांनी धावसंख्या झाली संघाची अठ्ठेचाळीस. पुन्हा एकदा पन्नासच्या जवळ तन्मय पुन्हा एकदा मारा करेल आणि हा नो चेंडू आणि हा बाईच्या स्वरूपात चार धावा, एकूण पाच धावा. या पाच धाव्यांनी धावसंख्या झाली ती त्रेपन्न. योगेश पुढील चेंडू थोडस गचाळ क्षेत्ररक्षण साटवली संघाकडून दिसतंय. पुन्हा एकदा नो चेंडू. सुंदर कॉटन बोल्ड होता परंतु नो चेंडू आणि हा वाईट चेंडू आणि बाईच्या स्वरूपात पुन्हा चार धावा. मोबिन सुंदर किपिंग करत होते परंतु आता थोडेसे बावरलेत आणि मिसफील्ड होते त्यांच्याकडून.
आता उठवा इथंच हा.
सुंदर फटका सागर याच्या बॅटमधून. धावसंख्या झाले चौसष्ट. शेवटचं षटक घेऊन आलाय तो मोबिन.
लय स्कोर मारला मरतील मेल्या पण्या.
इच्छा नाही रे. आणि पोरगी त्याचं म्हातारी बिचारी गलत पडायची.
सुंदर क्षेत्ररक्षण अनिकेत याच्याकडून, थोडासा गचाळ थ्रो आणि त्यावरती एक अतिरिक्त धाव. तन्मय पुन्हा एकदा बॅटिंग मार्कवर सामना करेल मोबिन. वाईट चेंडू. सुंदर सुंदर क्षेत्ररक्षण सौरभ आंबोळकर यांच्याकडून. सुंदर क्षेत्ररक्षण करतायत साटवली संघाकडून. मानलं पाहिजे. इथे संघाची नोंदणी केली होती आणि त्या संघ नोंदणी असता केलेली असताना खेळाडू कमी असताना सुद्धा ते इथे खेळण्यासाठी आले. पाच सहा खेळाडू आहेत पण इथे खेळण्यासाठी आले तर त्यांचं इथे आल्याबद्दल अभिनंदन.
ह्याच्या ह्याच्या येत नाही ना ऐकाय, महादेवच्या व्हिडिओ मध्ये ऐकायला येत नाही तर लग्नाची गाणी. अरे ह्याची ओळख
पुन्हा एकदा चौकार तन्मयच्या बॅटमधून. सर्व संघांनी नोंद घ्यायची की लवकरात लवकर आपले सामने खेळा संपवा, कारण का अजूनही सहा सामने बाकी आहेत. हा पण चौकार आणि या षटकातील शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव, वाईट धाव चेंडू.
चार धावा. या चार धावांनी धावसंख्या झाली ती.
पाणी पाणी आणलं तू अमर, तुला का पाठवतो मी? काजल नाही.
काजळ लाईनीवर पुढं बघ सर्व.
सुंदर गोलंदाजी गौरव याच्याकडून. सौरभ ला जागेवर स्टॉप केलाय.
पाला
दुसरा सुंदर फटका, थोडीशी मिसफील्ड आणि ही एक धाव चोरले सौरभ आणि मोबिन यांनी.
त्या- ते त्याचा मोबाईल तेव्हा त्या बोक्याचा ती काय माहिती.
नवलादेवी बापेरे संघाचे कर्णधार निलेश गुरव आणि ठाणेश्वर निवासी संघाचे कर्णधार दशरथ तांबे.
लवकरच येईल माझ्या चॅनल असं बोलशील ना?
आणि या चार धावा टॉस करून घ्यायचा आहे.
आता थांबणार आहेत ना.
अनंतवीर अनंतवीर टॉस करून द्या.
तुला अजून धावतोय त्याच्या ऐकलं
मोबिन आउट होतोय आणि मोबिनची जागा घेण्यासाठी जातोय तो नवेद उर्फ लाल्या.
या मॅच वर सर्व डिपेंड थोडस भविष्य.
हा.
आणि या पाच धावा ओव्हर थ्रोच्या स्वरूपात चार धावा मिळाल्या आहेत.
आता काय मॅच काही विषयच नाही, आता विषय नाही. आता बब्बू आला आपला काली जुबान, काली जुबान.
मैदानात कोणीही शिव्या द्यायच्या नाही.
विमल चुकून आला. भाऊ पाणी भरून आण जरा.
सुंदर फटका, तितका सुंदर क्षेत्ररक्षण.
जा बब्बू, जातो बोललो ना, जातो.
त्र्याहत्तर धावा.
कितीला बिल झाला नाही किती रन मारली?
काय माहिती.
पहिली वर मारलाय ना रोहनला.
सुंदर फटका, चार धावा लाल्याच्या बॅट मधून.
काय पहिला बॉलिंग करायचं.
अरे त्या
सूरजाच्या पहिल्या चेंडूवरती पहिला चौका मारलाय.
सागर लाला हो, सागर लाला हो जरा.
अजूनही मॅच सोडली नाही ती लाल्याने. सुंदर फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा फटकवला चेंडू आणि या चार धावा, सलग दोन चौकार.
दोन स्पिन करतो बघितला का?
हा हा हा.
मॅच हरो किंवा जिंको, पण मी माझा गेम दाखवणार या उद्देशाने फलंदाजी करतोय तो लाल्या.
नाही.
अजून पुढचे आहे.
पण लेफ्टी भाई मार ना पीच पासून स्टेडियम वर म्हणजे काय असं
रेड बॉल घेतला नव्हती वाटतं.
पुन्हा एकदा सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण तन्मय याचं. लाल्या आणि सौरभ, पुन्हा आता सौरभ स्ट्राईकला. सामना करेल सूरज याचा. फट सुंदर फटका मारलाय, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलंय आणि एक धाव घेण्यात यश मिळालंय सौरभ याला.
सेमीफायनलला खेळला होता आपल्या आला होता ना.
हा ते इकडं राहतो परत लागतो.
हा
सुंदर फटका, चार धावा.
ते दोघ जण खेळतात.
आपल्याकडे चालला ना लाल्या इकडे म्हणजे चालला.
लाल्या खूप सुंदर फलंदाजी करतोय.
अबाशा बॅटिंग लाल्या, दोन मार अजून, दोन मार.
साटवली संघाकडून पुन्हा एकदा फटकवला चेंडू आणि तिथे एक धाव घेण्यात यश मिळालंय लाल्याला. षटक संपला आणि षटक संपला. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती पंचवीस.
सागरला वर द्या सागरला.
त्याच्या व्हिडिओ मला ठेवायला लागणार आता.
काय बोंबवली असते मीटिंग जास्त तरी बॉलर वगैरे
कुठं कुठं ना ना
त्या बोलवायचं नको.
ही बाई नाचते बघ कशी.
तू बोलल्याशिवाय आता तिच्या मनात
त्या विनोदला फोन कर.
आमचा बट्टर काय घेतो फिरायचं.
नमाना तेच नाही पाहिजे हो बंटी. कुठली गवलन
राज गोलंदाजी मार्कवर राज गवाणकर, सामना करेल सौरभ राज याचा. सुंदर फटका, तितकाच थोडस गचाळ क्षेत्ररक्षण, परंतु फरक पडत नाहीये कारण का धावा खूप आहेत.
माहिती का ते कोशवाले
तिकडे पण असं मैदान.
लेझी गेम चालू आहे तो अचलेश्वर रूण संघाकडून.
बॉलिंग करायला आमच्याकडे आता चार बॉलर झाले.
सुंदर फटका आणि या चार धावा, परंतु लाल्या म्हणतो की मी थांबणार नाही, मी तर चौकार मारणार, मी माझा गेम
आमच्याकडे चार बॉलर झाले आणि अचानक आपण
तीस एक रन मारला नाही काय रे?
दाखवणार.
फटाफट होता तिथे.
पुन्हा एकदा
हे सुजलला फोन लाव.
ए
सुंदर फटका, सुंदर कॅच काढलाय तो
गेला आणि पिंटू गेला असं
अरे
एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने.
पिंटू तुझ्या नाही,
आणि चार धावा, या चार धावाने
आणि नाही ते
रोहन
संघाची धावसंख्या होते ती पस्तीस.
दोघंच गेले, सुजल आणि रोहन गाडीवर दिसले मला.
पिंटू कुठं आहे?
ताबा तिकडं
हे पिंटू आणि ते दोघं जण आहे.
हा सर्वेश आहे.
हे पिंटू
अरे हे आता राऊंड आहे आपला.
राज पुन्हा बॉलिंग मार्कवर, पुन्हा चांगला फटका आणि चार धावा.
भारी आहे रे बॅट्समन.
आता आपले
षटक संपतंय.
लाल्या नवरे
तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती एकोणचाळीस.
हे संपवलं काय नाही. हे तो नत्तू कुठे आहे?
सलग तीन चौकार मारलेत लाल्या याने.
हा सुजलला नत्ता तू बाहेरून.
सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण सूरज याचं आणि ते धावचीत होतोय तो सौरभ.
हे इथं टॉवर खाली, त्या इथं काय नेटवर्क नव्हता.
स्टॉक आणला.
या दोघ जण इथं खाली गेलेले.
सुंदर फटका, चार धावा.
अहो त्याच्या बसला त्याच्या बसला
लाल्या काय थांबायचं नाव घेत नाही आणि चौकारवर चौकार मारतोय. आतापर्यंत अं, सात चौकार आणि खेळतोय तो लाल्या.
अठ्ठावीस रन इथंच झालं.
हे ते त्याला I P L.
ऑरेंज कॅप दे मग. बाबा तुझी ऑरेंज कॅप दे मग.
पुन्हा एकदा सुंदर गॅप काढला आणि पुन्हा एकदा चौकार.
ऑरेंज कॅप दे मग.
भारी होता रे, आपणच घंटे
पर्पल कॅप वर आहे बादशाह बसलेला.
हा आठवा चौकार लाल्याच्या बॅटमधून. आठ चौक बत्तीस, नुसत्या बत्तीस धावा मारल्यात लाल्याने.
रुपया चेंज करून येतो बॉलला
टोटल पस्तीस धावा आहेत त्या लाल्याच्या. पुन्हा एकदा अतुलच्या गोलंदाजीवर ला लाल्या. नो चेंडू
चौका गेल्यावर तरी द्यायचा आहे.
आणि हा नो चेंडू.
ए दिल्या ह्या त्या गावात.
क्षेत्ररक्षणाचा नो दिलाय तो लेगी अंपायर अजय जोगळे यांनी.
इकडे
हा
पुन्हा एकदा
मेला संतोष उराचा पोरगा.
तो विकेट हा विजय सेम तो.
हा बघ ता ह्या इकडे ना ता आणि ता ह्या झाडे ह्या ह्या भाऊ तन्मय
हा तन्मय दोघांच्या जमीन आसमानाचा फरक आहे.
आणि इथे आउट होतोय, बोल्ड आउट.
चुनापट्टी वाचत दिसत वाटत पण नाही तो.
चुना चुना भट्टीवाले
तेव्हा रे चेहरा बदलला.
आणि त्यांचा कोच सख्खी आहे तिकडचा, त्यांचा मल्ली लिओनचा कोच सख्खी आहे, पण त्याचा प्रमोशन ब टीम मध्ये गेलेलं आहे.
हा अरे अतुल माराय दे एक बॉल देस मला माराय.
या षटकातील शेवटचा चेंडू आणि हा षटकार.
काय काय आहे.
ते म्हणतो मला खेळाय देत नाही काय.
मजा करून देतो. मार.
खूप खूप.
बंडू कुठं ना?